आणि ती जी संस्था आहे ती अतिशय महत्त्वाची संस्था आहे. तिथली आजची परिस्थिती ज्या पद्धतीने काही प्रमाणात भ्रष्टाचार असेल आणि सरकारकडनं त्या विभागाकडे नाही तर बेस्टकडे ज्या पद्धतीने दुर्लक्ष केलं जातं ते दुर्लक्षाकडे बघून आणि उद्या जाऊन ती संस्था अडचणीत येऊ नये या दृष्टिकोनातून जर दोन्ही ठाकरे परिवार एकत्रित येत असेल तर त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे. पण हे फक्त बेस्टच्या इलेक्शन बाबतीचा विषय आज आहे. अजून पुढे जाऊन जे मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन त्या बाबतीत ते काय करतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण विषय एवढाच आहे की जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात जर काही लोक एकत्रित येत असतील आणि कॉमन अजेंडा घेऊन येत असतील तर मला असं वाटतं की काही हरकत नाही.
महिला आयोगाने जे अध्यक्षांनी ट्विट केलं, तीन मुलींची नावं त्यात आहेत, कसं बघता म्हणजे नावं टाकणं गेलं आहे?
एक तर या तीन मातंग समाजाच्या ज्या मुली आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. कुठेही सर्च वॉरंट नसताना सुद्धा पोलीस प्रशासन त्यांच्या घरी आणि ऑफिसला जाऊन कुठं ना कुठंतरी त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न तिथं झालेला आहे. तुम्ही समजून घ्या की ऑफिसमध्ये जिथं लोकं असतात तिथूनच एका महिलेला जर पोलीस गाडीमध्ये टाकलं जात असेल, नाहीतर मग दोन मुली जिथं राहतात त्या घरी जाऊन आसपासचे जे पब्लिक आहे त्यांना काय भावना वाटणार? आणि मग वॉरंट नसताना तुम्ही त्यांच्या घरी जाऊन तिथं त्यांना ताब्यात घेता, त्यांचं इंटोग्रेशन तिथं पोलीस स्टेशनला करता आणि नंतर फार वेगळ्या पद्धतीचा वाद निर्माण झालेला आपण सर्वांनी बघितलं आहे. याच्यातच पोलिसांनी असं सांगितलं होतं आणि कलम त्या पद्धतीचे आहेत की या मुलींचं नाव हे कुणी प्रसिद्ध करायचं नाही. पोलिसांनी नाही केलं, आम्ही कुणीही तिथं केलं नाही. पण महिला आयोग जो महिलांच्या अधिकारासाठी, महिलांच्या हक्कासाठी जो आयोग हा बनवला गेला त्या आयोगाच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर तिन्ही मातंग समाजाच्या मुलींचं नाव हे प्रसिद्ध करण्यात आलं. आता BNSS 72 हे जे कलम आहे त्याच्या अंतर्गत हे एक फार मोठं गुन्हा आहे. आता मग महिला आयोगाच्या बाबतीत काय केलं जात आहे आणि दुर्दैव असं महिला आयोगाला पण डोकं नाही आणि त्याच्याच बरोबर ज्या त्याच्या अध्यक्ष आहेत त्यांनी सरळ सरळ ते रिट्विट केलं, म्हणजे अजून प्रसिद्धी त्या मुलींना मिळावी, मुलींचा अपमान अजून जास्त व्हावा असा कुठेतरी प्रयत्न महिला आयोगाच्या माध्यमातून केला गेला आहे. त्यामुळे BNSS 72 नाही तर दुसरं जे कुठलं कलम असेल त्याच्या अंतर्गत कारवाई त्या आयोगावर नाही तर तिथे असणारा जो कोणी व्यक्ती ज्यांनी ते ट्विट केलं आणि रिट्विट ज्यांनी केलं त्यांच्यावर तिथं झालं पाहिजे. अशा पद्धतीने मुलींचं नाव पब्लिश करून त्यांची बदनामी करणं हे योग्य नाही. आयोगालाही ते योग्य दिसत नाही आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये सुद्धा ते दिसत नाही.
आज मंडल यात्रा निघत आहे. खरं तर त्यावेळेस मंडल आयोग लागू झाला होता तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री पवार साहेब होते आणि त्यानंतर आता मंडल यात्रेच्या निमित्ताने परत एकदा ओबीसीवर फोकस करण्याचा प्रयत्न आणि भाजपाकडून अन्याय होण्याचा जो अन्याय होता ओबीसीवर तो साधण्याचा एक प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार.
ते आज महाराष्ट्रामध्ये काय होतंय तर समाजामध्ये वाद निर्माण केला जातो, हिंदू मुस्लिम वाद केला जातो.